सिंहस्थ कुंभमेळ्याच्या अनुषंगानं त्र्यंबकेश्वर परिसराच्या धार्मिक, सामाजिक, पर्यावरणीय विकासासाठी तयार केलेल्या आराखड्याच्या पहिल्या टप्प्यातल्या कामांना मंजुरी घेऊन सुरुवात करावी. ही सर्व कामं गुणवत्तापूर्ण आणि दर्जेदार होतील याची दक्षता घ्यावी. राज्य शासनातर्फे या विकास कामांसाठी आवश्यक निधी देण्यात येईल असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. त्र्यंबकेश्वर नाशिकच्याही विकासावर सरकार भर देत असून सध्या इथे अकरा पूल बांधण्याचं काम सुरू आहे, तसंच रस्त्यांचं जाळं तयार करण्याचं काम सुरू आहे असंही ते म्हणाले. नाशिकमध्ये गोदावरी नदीच्या शुद्धीकरणासाठी खाजगीकरणातून कामं करण्यात येणार असून पुढील महिन्यात या कामांना सुरुवात होईल असंही त्यांनी सांगितलं. कुशावर्त तीर्थाचं पाणी शुद्ध करण्यासाठी नगरपालिकेनं तयारी केली असून त्यांना कामं लवकर करण्याच्या सूचना करण्यात आल्याचंही फडणवीस यांनी स्पष्ट केलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज सकाळी श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर इथे त्र्यंबकेश्वराची विधिवत पूजा केली. त्यांनी कुशावर्त इथे पाहणी केली, तसंच उपस्थित साधू महंत यांच्याशी संवाद साधला. यावेळी राज्याचे जलसंपदा आणि आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन, आमदार सीमा हिरे, देवयानी फरांदे, डॉक्टर राहुल अहेर, हिरामण खोसकर उपस्थित होते.